जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापिका jyoti dhutmal Pandit, दैनिक सम्राट स्तंभलेखिका, परभणी. बऱ्याच विषयावर आपण माझ्या कविता ऐकल्यात. चांगल्या चांगल्या मला आपण आपल्या मंगलमय, प्रेरणादायी, छान अभिप्राय, प्रतिक्रिया दिल्यात. माझ्या विचारांना आपण दाद देत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मी आभार मानते. आजची कविता वर्षावासाच्या निमित्तानं महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांना अर्पण करणार आहे. ती कविता पुढीलप्रमाणे. वैशाखी पुनवेचा दिवस उगवला, वैशाखी पुनवेचा दिवस उगवला, सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला, सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला आणि आनंद झाला कपिलवस्तूला, आनंद झाला कपिलवस्तूला. महामायेने जन्म तो दिला, महामायेने जन्म तो दिला, गौतमी मावशीने सांभाळ केला, गौतमी मावशीने सांभाळ केला आणि शुद्धोधनाचा संसार फुलला, शुद्धोधनाचा संसार फुलला. सिद्धार्थ गौतम तरुण झाला, सिद्धार्थ गौतम तरुण झाला, शाक्य संघात प्रविष्टही झाला, शाक्य संघात प्रविष्टही झाला आणि शाक्य नियमांचा त्याने आदर केला, शाक्य नियमांचा त्याने आदर केला. यशोधरेशी विवाह केला, यशोधरेशी विवाह केला, राहुल बाळाचा जन्मही झाला, राहुल बाळाचा जन्मही झाला आणि यशोधरा सिद्धार्थाला आनंद तो झाला, आनंद तो झाला. शाक्य कोली यांच्या त्या हट्टाला, शाक्य कोली यांच्या त्या हट्टाला नकार दिला सिद्धार्थाने युद्धाला, नकार दिला सिद्धार्थाने युद्धाला. म्हणून हेच कारण ठरले त्या देशत्यागाला, हेच कारण ठरले देशत्यागाला. प्रस्ताव सांगितला यशोधरेला, कोणता तर गृहत्यागाचा. प्रस्ताव सांगितला यशोधरेला, परवानगी मागून यशोधरा आणि कुटुंबियांना ग्रहत्यागाचा त्याने स्वीकार केला, ग्रहत्यागाचा त्याने स्वीकार केला. ग्रहत्याग केला आषाढ पुनवेला, ग्रहत्याग केला आषाढ पुनवेला. सत्य शोधण्या सहा वर्ष तपला, सत्य शोधण्या सहा वर्ष तपला. आणि सुजाताच्या खिरेचा मग स्वीकार केला, सुजाताच्या खिरेचा मग स्वीकार केला. निरंजनेच्या पैलतीराला, निरंजनेच्या पैलतीराला, बोधिवृक्षाच्या शीतल छायेला, बोधिवृक्षाच्या शीतल छायेला सिद्धार्थ बसला अधिष्ठानाला, सिद्धार्थ बसला अधिष्ठानाला. वैशाखी पुनवेचा चंद्र उगवला, वैशाखी पुनवेचा चंद्र उगवला. आवाहन त्याने केले स्वतःला, आवाहन त्याने केले स्वतःला. आणि ज्ञानप्राप्ती झाली सिद्धार्थाला, आणि ज्ञानप्राप्ती झाली सिद्धार्थाला. दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला, दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला. संदेश त्याने दिला जगाला, संदेश त्याने दिला जगाला. आणि सिद्धार्थाचा बुद्ध तो झाला, सिद्धार्थाचा बुद्ध तो झाला. पंचवर्गीय पंचवर्गीय भिक्खू संघाला पहिला उपदेश त्याने केला, पहिला उपदेश त्याने केला. आणि विशुद्धी मार्गाचा उपदेश दिला, विशुद्धी मार्गाचा उपदेश दिला. पंचेचाळीस वर्ष पायी केला प्रवास, पंचेचाळीस वर्ष पायी प्रवास केला. तत्वज्ञानाचा आपला प्रचार आणि प्रसार केला. चार आर्य सत्य, पंचशील, दहा पारमिता आणि अष्टांग मार्ग तो दिला, अष्टांग मार्ग तो दिला. बुद्धाने जगाला अंतिम संदेश दिला, बुद्धाने जगाला अंतिम संदेश दिला. निब्बाण प्राप्तीचा तो संदेश दिला, निब्बाण प्राप्तीचा तो संदेश दिला. अंतिम सत्य वदले आनंदाला, अंतिम सत्य वदले आनंदाला. शेवटच्या ओळी. वैशाखी पुनवेच्या तिसऱ्या प्रहाराला, वैशाखी पुनवेच्या तिसऱ्या प्रहाराला बुद्धाने गाठिले महापरिनिर्वाणाला, बुद्धाने गाठिले महापरिनिर्वाणाला. कोटी कोटी वंदन त्या बुद्धचरणाला, कोटी कोटी वंदन त्या मंगलमय बुद्धचरणाला, बुद्धचरणाला, बुद्धचरणाला.
साधू साधू साधू. जय बुद्ध, जय भीम. धन्यवाद.